नमस्कार. नौकुड गावातील सर्व विद्यार्थी, पालकवर्ग व गावातील सर्व ग्रामस्थ मतदार मतदार बंधूंना ग्रामपंचायतीच्या वतीनं नम्र विनंती. शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता बालसभा विद्यामंदिर नौकुड शाळेमध्ये आयोजित केलेली आहे. तरी सर्व गावातील विद्यार्थ्यांनी विद्यामंदिर नौकुड शाळेमध्ये सकाळी ठीक नऊ वाजता बालसभेसाठी उपस्थित राहायचं आहे. त्यासोबत सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी ध्वजारोहण विद्यामंदिर नौकुड शाळेमध्ये प्रथमतः होईल. या ध्वजारोहणासाठी सुद्धा गावातील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावं अशी नम्र विनंती. त्यासोबत ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वजारोहण होईल. या ध्वजारोहणासाठी सुद्धा गावातील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. त्यानंतर लगेचच महिला सभा व गावसभा चालू होईल. महिला सभा व गावसभेला सर्व मतदार बंधूंनी उपस्थित राहून सहकार्य करावं अशी ग्रामपंचायतीच्या वतीनं नम्र विनंती. धन्यवाद.